हे चांगलं आता मिक्स करायचं, मीठ, लिंबू आणि हळद. आणि आता हे सर्व ह्या बडीशेपवर टाकायचं. असा मुखवास बनवून ठेवला तर अगदी महिनाभर पुरतो, पण मुलांना जर आवडला तर ती सतत येऊन येऊन खात राहणार, त्यामुळे तो महिनाभर होतच नसतो, पटापट संपवून टाकतात. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण पाचक असा मुखवास बनवणार आहोत. बऱ्याच जणांना जेवल्यानंतर बडीशेप खायची सवय असते, पण कधी कधी आपण नुसतीच बडीशेप खातो, तर ती नुसती बडीशेप खाण्यापेक्षा अजून त्यामध्ये काही पदार्थ मिक्स केले तर आपल्याला अजून त्याचा फायदा होतो. तर काही जणांना गॅस होतो, ॲसिडिटी होते, अन्नपचन होत नाही, तर अशा लोकांनी अशा प्रकारचा जर मुखवास खाल्ला तर चांगल्यापैकी अन्नपचन होऊन अजूनही त्याचे शरीराला फायदे होऊ शकतात. चला तर सुरुवात करूया. तर मुखवास बनवण्यासाठी पहिलं लागणार आहे ते बडीशेप. तर बडीशेपमुळे आपलं पोटही साफ होतं आणि मुखशुद्धीही होते. तर आता ही बडीशेप आपण भाजून घेऊया. तर आता ही बडीशेप घालूया. बडीशेप मी घेतली आहे शंभर ग्रॅम, तिला भाजून घेऊया. आणि ही बडीशेप हे बघा, ही खाण्यासाठी वापरतात. ती बडीशेप अशी हिरवी असते आणि बारीक असते. तुम्ही ही दुकानामध्ये गेल्यानंतर काश्मीरी बडीशेप म्हणून मागायची, म्हणजे तुम्हाला ही बडीशेप ते दुकानदार देतील. आणि दुसरी असते बडीशेप, ती जाड असते, ती मसाल्यासाठी वापरतात. तर शक्यतो असा मुखवास बनवण्यासाठी किंवा रोज खाण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची बडीशेप वापरू शकता. हिला चव पण चांगली लागते. तर आता ही बडीशेप चांगली भाजून घेऊया, म्हणजे ती कुरकुरीत होईल. आणि विकतचा मुखवास आणून खाण्यापेक्षा तुम्ही असा एकदम कमी खर्चामध्ये घरच्या घरी बनवू शकता मुखवास. आणि आपण सर्व साहित्य वेचून आणि व्यवस्थित भाजून घेतलेलं असतं, त्यामुळे ते चांगलं राहतं. ही बडीशेप आता भाजली आहे आणि भाजली की तडतड असा आवाज येतो. बडीशेप भाजून झाली आहे. आता दुसरा पदार्थ आहे ते म्हणजे अळशी. ही तुम्हाला अशी दुकानामध्ये मिळू शकते, अळशी मागितली किंवा ह्याच्यामध्ये डीमार्टमध्ये किंवा दुसरा कुठला बाजार असेल त्याच्यामध्ये अशी पाकिटे भरून ठेवलेली असतात. तर ही मी घेतली आहे शंभर ग्रॅम. तर हिलाही आता भाजून घेऊया. अळशी खाल्ल्यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. तर जेवल्यानंतर अळशी सुद्धा खायची असते आणि ही काही ठिकाणी ही अळशी भाजलेली सुद्धा मिळते. माझी बहीण तिकडे गुजरातला असते, तिथे त्यांच्याकडे भाजलेली अळशी मिळते आणि ती सुद्धा खाण्यासाठी चांगली लागतात. तिकडची लोकं नुसतीच अळशी खात असतात, त्यामुळे वजन नियंत्रणात राहतं. तर हिलाही चांगलं आता भाजून घ्यायचं. हे बघा, अळशी सुद्धा भाजत आली की त्याचा असा फटफट आवाज येतो. हा बघा.
असा आवाज यायला लागला की समजायचं आपली अळशी भाजली आहे आणि थोडासा कलर सुद्धा बदलतो. तिसरा पदार्थ आहे तीळ, तेही भाजून घेऊया. तीळ आपण रोज खात नसतो, तर मुखवासामध्ये घातल्यानंतर थोडे थोडे आपल्या रोज पोटामध्ये जातात आणि हे आरोग्यासाठी म्हणजे हाडांच्या बळकटीसाठी चांगले असतात. तीळ सुद्धा आता भाजले आहेत, हे बघा. तीळ सुद्धा भाजल्यानंतर त्याचा पटपट असा आवाज येतो. तर आपले तीळही भाजून झाले, त्यांनाही काढून घेऊया. तर ही आहे धन्याची डाळ, तर ही भाजलेलीच असते, पण अजून थोडी कुरकुरीत होण्यासाठी मी थोडीशी तिला परतून घेणार आहे, म्हणजे चांगली कुरकुरीत होईल. ही सुद्धा मी शंभर ग्रॅम घेतली आहे. हिलाही जरा भाजून घेऊया. ही भाजलेलीच असते, पण कुरकुरीत राहण्यासाठी अगदी एक मिनिटभर हिला परतून घ्यायचं, म्हणजे चांगली कुरकुरीत राहते. आणि आपली बडीशेप महिनाभर जरी राहिली ना तरी ती कुरकुरीत राहील. तर आता ही डाळही चांगली भाजून झाली, आता हिला सुद्धा काढून घेऊया. आता इथे मी हा ओवा अगदी दोनच चमचे घेतला आहे. ओवा दोनच चमचे घ्यायचा, कारण तो तिखट असतो आणि ह्याच्यामध्ये मुखवासामध्ये घातल्यावर तो जास्त तिखट लागतो खाल्ल्यावर, म्हणून जास्त घालायचा नाही. याच्यापेक्षा खूप घातला तर खूप तिखट होऊन जातं ते. तर आता त्यालाही भाजून घेऊया. तर ओवा सुद्धा भाजून झालाय, आता आपण काढून घेऊया. तर आता हे सर्व साहित्य भाजून झालंय, आता याला एकत्र करून घेऊया. तर आता हे मिक्स करून झालंय. तर अजून त्यामध्ये दोन पदार्थ घालायचे, दोन म्हणजे तीन पदार्थ घालायचे आहेत, ते कोणकोणते सांगते, मग त्यामुळे अजून त्याची चव वाढेल आणि चांगलं लागेल. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आणि अजून चवीसाठी त्यामध्ये मी घालणार आहे एका लिंबाचा रस. हे चांगलं आता मिक्स करायचं, मीठ, लिंबू आणि हळद. आणि आता हे सर्व ह्या बडीशेपवर टाकायचं, याला चांगलं मिक्स करायचं, म्हणजे सर्व बडीशेपला हे सगळं लागेल. तर आता हे सर्व मी साहित्य लावून घेतलंय आणि चांगलं मिक्स करून घेतलंय. तर आता लिंबाचा रस लावल्यामुळे काय होतं, जरासा ओलसरपणा येतो. तर आता हे सर्व साहित्य परत एकदा अगदी एक मिनिटभर कढईमध्ये गरम करून घ्यायचं. असं गरम केल्यामुळे काय होतं, लिंबाचा जो ओलसरपणा असतो तो निघून जातो. आणि असा mukhwas बनवून ठेवला तर अगदी महिनाभर पुरतो, पण मुलांना जर आवडला तर ती सतत येऊन येऊन खात राहणार.
त्यामुळे तो महिनाभर होतच नसतो, पटापट संपवून टाकतात. तर आपला मुखवास तयार झाला आहे. तर असा बनवून झाल्यानंतर त्याला पूर्ण गार व्हायला द्यायचं आणि नंतरच बरणीमध्ये भरून ठेवायचं. गरम गरम जर तुम्ही भरून ठेवलं ना तर तो मऊ होणार, कारण ते उष्णतेमुळे बाष्प पकडून नरम पडू शकतो. तर एकदम गार झाल्यावरच त्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे बरेच दिवस तो कुरकुरीत राहू शकतो. आणि रोज खाण्यासाठी अशी एक प्लॅस्टिकची बॉटल घ्यायची, म्हणजे काय होतं, लहान मुलांनी जरी खोलली किंवा हातातून पडली तर फुटणार नाही. अशा बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि त्यामध्ये हवा तर असा चमचा घालून ठेवायचा आणि हे झाकण लावून ठेवायचं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.